इकडे सिंधुदुर्गमध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडतोय आणि त्यामुळे जिल्ह्यामधील प्रमुख धरणांच्या पाणी साठ्यांमध्ये झपाट्यानं वाढ होताना पाहायला मिळते. जिल्ह्यामधील 34 धरणांपैकी 19 मध्यम लघु पाटबंधारे धरणं 100% क्षमतेनं भरलेली पाहायला मिळत आहेत. तर इकडे कणकवली तालुक्यामधील तरदळे धरण 100% क्षमतेनं भरलंय. यामध्ये एक मध्यम पाटबंधारे धरण 100% भरलेलं असून त्यामध्ये 18 लघु पाटबंधारे धरणे 100% क्षमतेनं भरली आहेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे आणि त्यामुळेच आता धरण क्षेत्राच्या पाण्यामध्ये वाढ होत आहे. आपण बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 34 पैकी जी 19 धरणं आहेत ती आता 100% पर्यंत भरलेली आहेत. आपण ज्या कणकवली तालुक्यातील जो तरंदळे धरण आहे त्या ठिकाणी आहोत. तरंदळे ज्या गावामधील जे धरण आहे ते आता एक 100% भरलेलं आहे आणि ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे. आपण जी पाण्याची पातळी देखील बघितली ही जी मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेली 2 ते 3 दिवस सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे काहीसं जनजीवन विस्कळीत झालं, पण पाण्याच्या साठ्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. 34 जी धरणं आहेत जी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत जी आणि त्यामध्ये आता देखील वाढ झाली आहे. त्यातील काहीतरी जी 18 ते 19 धरणं आहेत ती 100% भरलेली आहेत. त्यामुळे आता लघु पाटबंधाऱ्यांच्या या पाण्यासाठ्यात वाढ झाल्यामुळे सगळ्यांना पाणी मुबलक उपलब्ध होईल भविष्यात. पण सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस होत असल्याने आपण बघितलं तर काही ठिकाणी जे सकल भागातील रस्ते आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. प्रशासनाने जे शाळांना पावसामुळे सुट्टी देखील जाहीर केलेली आहे आणि आता अजून देखील मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, वारा आहे असं देखील दिसत आहे. तसंच पद्धतीने आपण बघितलं तर समुद्रकिनारी ज्या लाटा आहेत त्या देखील मोठ्या उंच लाटा येण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली होती आणि तशाच पद्धतीने सध्या वारा आणि पाऊस हा मोठ्या प्रमाणात दिसत आहे. एकंदरीत जर सिंधुदुर्गाची परिस्थिती पाहिली तर मोठ्या प्रमाणात वारा पाऊस हा मोठा सुरू आहे, त्यामुळे अलर्ट देखील जारी केलेला आहे. प्रशासन खबरदारीच्या सूचना देखील घेत आहे. काही रस्ते जे पाण्याखाली गेलेले आहेत, म्हणजे जर आपण बघितलं गेलं तर जो कणकवली आचरा रस्ता आहे, तशाच पद्धतीने जर नागवे रस्ता आहे आणि जर समोर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील परिस्थिती पाहिली तर थोडीशी जनजीवन विस्कळीत झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन अमेय सुर्वेसह उमेश बुचडे, pudhari news, सिंधुदुर्ग.